नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या युट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आता जाते आमच्या शाळेमध्ये आणि 8:30 वाजलेत आणि आज आहे 15 ऑगस्ट, स्वातंत्र्य दिन. आणि आज ना 8चा टायमिंग होता आणि मी आता आले 8:30ला, कारण पाऊसच खूप आहे आणि काल आम्ही पूर्ण घराची साफसफाई करत होतो. लगेच तर काय झाले नाही, अजून आहे थोडीफार. आणि त्यामुळे मी म्हटलं काय आज पाऊस पण असेल म्हणून उशिरा करतील, म्हणजे थोडा 5-10 मिनटं होतील उशिरा, तर मलाच यायला उशीर झाला आहे आणि इथे सगळं फडकवून झालं आहे. आता सगळ्यांची भाषणं चालू आहेत. आता मला एक जाताना काका बोलले, आता मी चालले तिथे, तर चला मग.
व्हिडिओ करा. तिथं पण घ्या पूर्ण.
हा झेंडावंदनचा व्हिडिओ एका दादान आणि एका काकांनी व्हिडिओ शूट केला आहे, कारण मी लवकर नव्हती आली होती. हे सर्व झालं आणि नंतर मग मी आली. मला यायला वेळ झाला म्हणून त्यांनी ही शूटिंग केली, तर त्यांचं खूप मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी व्हिडिओ शूट करून लगेच त्यांनी व्हिडिओ क्लिप पाठवली म्हणून. शाळेत आली तर शाळेमध्ये लाईट नव्हती, म्हणजे सकाळपासूनच लाईट नाही आहे, तर इथे पण काळोखच दिसेल.
म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन. आजच्या 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश स्वातंत्र्य होण्यासाठी कित्येक क्रांतिकारांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.
पूज्य गुरुजी वर्ग आणि इथे जमलेल्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्ट विषयी काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. आज 15 ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस असतो. आजचा दिवस साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी अनेक महापुरुषांनी व क्रांतिकारकांनी आपल्या जीवनाची आहुती दिली आहे. आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्षे गुलामगिरी सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले.
आपण भारताचे नागरिक या नात्याने आपण देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. जय हिंद, जय भारत.
Morning, respected principal, teachers and my dear friends. Today we have got celebrate the Independence Day of India. On 5th August in 1947, we have celebrate the Independence Day of India. First Prime Minister of Chacha Nehru.
आदरणीय महोदय, सभी गुरुजन और मेरे प्यारे दोस्त, आप सभी को मेरा सादर प्रणाम. मेरा नाम दुर्वा है. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हमारी पहचान यही है कि हम हिंदुस्तानी है. स्वतंत्र दिवस भारत का एक ऐतिहासिक दिन है. यह 15 अगस्त को मनाया जाता है. 15 अगस्त 1947 को हमारे देश को अंग्रेजों की गुलामी से आज़ादी मिली. स्वतंत्र दिवस यह हमारा राष्ट्रीय त्योहार है. यह पूरे भारत में बड़े उत्साह से मनाया जाता है. इस दिन भारत के प्रधानमंत्री राजधानी नई दिल्ली में लाल किले पर तिरंगा फहराते हैं. स्वतंत्र दिवस हमारे देश प्रेम और एकता का प्रतीक है. हमारे मन में देश की प्रति गौरव की भावना को बढ़ाता है, हमारे अंदर नया जोश भर देता है. धन्यवाद.
आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते शांततेने ऐकून घ्यावे अशी मी आशा बाळगते. मी स्वतःच्या भाषणाला सुरुवात करते. आज 15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या बाल मित्रांनो, आज मी तुम्हाला दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्या असे मी आशा बाळगतो. स्वतःच्या भाषणाला सुरुवात करतो. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. आज आपण स्वातंत्र्यासाठी प्राण देणाऱ्या वीरांना वंदन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, माझे नाव शौर्य आहे. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी गुलामगिरीतून मुक्त झाला. जय हिंद, जय भारत.
आज 15 ऑगस्ट आहे, म्हणजेच भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आजच्या दिवशी म्हणजे स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या देशावर प्रेम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव आरुषी आहे. आज 15 ऑगस्ट आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करीत आहोत. आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. मला माझा भारत देश खूप खूप आवडतो. जय हिंद, जय भारत, जय जय महाराष्ट्र. धन्यवाद.
15 ऑगस्ट आहे. आपण भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
माझे नाव श्रेयस आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आज आपला स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत. माझे नाव वर्षा आहे. आज 15 ऑगस्ट आहे.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. मातृभूमे तया हिंदू भूमे सुखं वर्तितोऽहं महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे त्वदर्थे शिखाय नमस्ते नमस्ते. प्रभुशक्तिमन् हिंदू राष्ट्रागभूता मे सादरं त्वां नमामो वयम्. त्वदीयाय कायाय वद्धा कटीयं शुभामाशिषन्दे सर्वभूतते तुझं सेवयकण्टकाकीर्णमार्गं जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत.
ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. संत ज्ञानेश्वर हे आपेगावचे राहणारे होते. संत ज्ञानेश्वरांना निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू होते. संत ज्ञानेश्वरांना एक बहीण होती, तिचे नाव मुक्ताबाई होते. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. संत ज्ञानेश्वरांनी तरुण वयात आळंदी येथे
अध्यक्ष महाशय, गुरुजी, गुरुजन वर्ग आणि माझ्या
प्रिय बालमित्रांनो, आज मी तुम्हाला संत ज्ञानेश्वरांविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी आशा बाळगतो व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करतो. ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले होते. त्यांना कोणी भिक्षा दिली नाही. त्यांच्या बालपणीला खूप दुःख झाले. त्यांना लोकांचे वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. ते आपल्या झोपडीत गेले. झोपडीचे दार बंद करून दुःख करत बसले. धन्यवाद.
गेले एक 5-7 दिवस हर घर तिरंगा हे अभियान सुरू आहे आणि त्या अभियानांतर्गत विविध उपक्रम हे सुरू होते. त्यात एक दोन तीन मीटिंग चालू होत्या. या सगळ्या अनुषंगातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या सगळ्या उपक्रमात सहभागी करून घेता येईल या हेतूनं आम्ही प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांना त्याबद्दल धन्यवाद. आणि यानंतर हर घर तिरंगा अंतर्गत काही स्पर्धा आम्ही शाळा पातळीवरती आयोजित केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये रांगोळी स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा. या स्पर्धेमध्ये सर्वच विद्यार्थ्यांनी चित्र सुंदर, रांगोळ्या सुंदर काढल्या त्यांच्या त्यांच्या वयोगटानुसार, त्यांच्या त्यांच्या कलेप्रमाणे. परंतु काही ठराविक आम्ही त्यातून एक निवडक विद्यार्थी ज्यांच्यामध्ये वेगळेपण होतं अशांना आपण मुलांना प्रोत्साहन मिळावं, अधिक वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी होण्याची मुलांमध्ये इच्छा निर्माण व्हावी म्हणून त्यांचं आपण या ठिकाणी एक छोटीशी भेटवस्तू देऊन मुलांचं आपण या ठिकाणी अभिनंदन करणार आहोत. त्याची आपण स्वतःहून तयारी करून घेतली पाहिजे म्हणून आपण त्यातले काही नंबर काढले. बाकी सर्व विद्यार्थ्यांचं जे जे सगळे सहभागी झाले होते त्या सर्वांचं आपण सर्वांच्या वतीनं सगळ्या विद्यार्थ्यांचं तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करतो.
आज 15 ऑगस्टची जिलेबी पुढ्यात आहे, पण जन्माष्टमीचा उपवास असल्याकारणाने नाही खाऊ शकत. आले सगळे शाळेतील कार्यक्रम. आता आले मी घरी आणि आज आहे जन्माष्टमी, तर सर्वांना जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज असते स्पेशल म्हणजे शेवग्याची भाजी, कारण आमचे आज उपवास असतात. तसं माझाही आहे उपवास. तर चला मग आता शेवग्याच्या भाजीला शोधूया. मिळाले मला शेवग्याची भाजी. आता ह्या भाजीला साफ करूया.
भाजी साफ झाल्यानंतर काहीच व्हिडिओ शूट नाही केला. लगेच मग कृष्णाची पूजाच चालू केली. तर आता 12 वाजलेत, तर कृष्णाला आंघोळ घालायची सुरुवात झाली. तर त्या अगोदर दही दूध घालून आंघोळ घातली.
अलबेला मद नैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है। जो है अलबेला मद नैनों वाला, जिसकी दीवानी ब्रिज की हर बाला, वो किसना है, वो किसना है, वो किसना है, किसना है। प्यार में डूबी प्यार में खोही, प्यार की धुन में जागी न सोही। प्यार में डूबी प्यार में खोही, प्यार की धुन में जागी न सोही। दुनिया से है वो अनजानी, सब कहते हैं प्रेम दीवानी। किसना से मिलती है भूल के हर बंधन, हो किसना की माला ही जपती है वो जोगन।
हा आहे आजचा नैवेद्य, कारण आज आहे जन्माष्टमी. सर्वांना आतुरता असते जन्माष्टमीची. झाली आहे पूजा, बघितलं असेल तुम्ही. आणि हा स्वतः छोटासा व्हिडिओ जन्माष्टमीचा. आता आम्ही उपवास सोडायला बसणार आहोत, कारण पूजा झाल्यावरच आपण उपवास सोडतो. तुम्ही पण सोडा आपापला उपवास आणि मी पण सोडायला जाते माझा उपवास, कारण आता 12 वाजून म्हणजे 12:30 झालेत, कारण पूजा होईपर्यंत 12:30 झालेत. आता उपवास सोडायला बसते, तर चला मग या. तर हाच होता आत्तापर्यंतचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.